हॅलो फ्रेंड्स, आपले शरीर निरोगी राहण्यासाठी आपण कमीत कमी दररोज 45 मिनिट व्यायाम करावा हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण तो योग्य प्रकारे केला गेला आणि योग्य मात्रेत केला गेला तरच उपयोगी आहे. आणि तोच व्यायाम जर अयोग्य पद्धतीने केला गेला तर त्याने बऱ्याच अडचणी उद्भवू शकतात आणि आपल्याला हानी पोहोचू शकते. तर आज आपण बघूयात की व्यायाम कधी करावा, किती प्रमाणात करावा आणि त्याचे फायदे काय काय आहेत. तर सगळ्यात आधी आपण बघूयात की व्यायाम म्हणजे काय. तर व्यायाम म्हणजे आपल्या शरीराला श्रम पडणे किंवा आपल्या शरीराच्या अवयवांना ज्याने ताण बसतो त्याला व्यायाम म्हणतात. त्याचे वेगवेगळे प्रकार असू शकतात. मग तो शाळेतल्या मैदानावर असणाऱ्या पीटीचा व्यायाम असू शकतो किंवा कुस्ती असू शकते किंवा चालणे किंवा सूर्यनमस्कार किंवा ग्राउंडवरचे वेगवेगळे खेळही असू शकतात. तर असा सगळ्यांचा समावेश व्यायामामध्ये होतो आणि जिममधले वेगवेगळे प्रकारही असू शकतात. तुम्हाला जो आवडेल आणि तुम्हाला जो सूट होईल असा व्यायाम नियमितपणे करावा. सगळ्यात आधी बघूयात की व्यायाम कधी करावा. तर व्यायाम करण्याची सगळ्यात चांगली वेळ म्हणजे सकाळी उपाशी पोटी. ही व्यायामाची सगळ्यात उत्तम अशी वेळ आहे. पण ती जर वेळ कधी जुळली नाही, जमली नाही तर तुम्ही संध्याकाळीही व्यायाम करू शकता. पण जर तुम्ही संध्याकाळी व्यायाम करणार असाल तर दुपारच्या जेवणानंतर काही खाऊ नये. ते अन्न पूर्ण पचन झाल्यानंतरच संध्याकाळचा व्यायाम करावा किंवा खेळही खेळू शकतात. पण 7च्या आधी आणि 5 ते 7 असा तो व्यायाम करू शकता. 7च्या नंतर व्यायाम करू नये, कारण जर सकाळी उठल्या उठल्या आपली बॉडी जशी फ्रेश असते तशी संध्याकाळी नसते. तर शक्यतो संध्याकाळी 7 नंतर व्यायाम करणे टाळावे. आपल्या बॉडीच्या क्लॉकप्रमाणे चालावे. शरीरात अन्नपचन सुरू असताना व्यायाम करू नये. खाल्ल्या खाल्ल्या किंवा पचन सुरू असताना व्यायाम केल्यास पोटाचे विविध आजार होऊ शकतात आणि त्वचेचेही आजार उद्भवू शकतात. तर आता बघूयात व्यायाम किती वेळ करावा. आपण आजकाल बघतो की तरुण मंडळी जिममध्ये जाऊन दणक्यात व्यायाम करतात, पण अतिरेक व्यायाम करण्याचे दुष्परिणाम आहेतच. आपल्या शक्तीच्या निम्मशक्ती म्हणजे अर्धशक्ती व्यायाम करावा आणि हे ओळखण्याचे काही साधे पॉईंट्स आहेत. जेव्हा व्यायाम करताना तोंडास कोरड पडायला लागेल आणि नाकाच्या ऐवजी तोंडाने श्वास घेण्याची गरज पडेल आणि कपाळावर काखेत घाम यायला सुरुवात झाली की आपले निम्मशक्ती व्यायाम झालाय असं समजून तेव्हा व्यायाम थांबवावा. तसा आपण विचार केला तर थंडीमध्ये आपण जास्त वेळ व्यायाम करू शकतो, मात्र उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात त्या कंपॅरिझनमध्ये कमी व्यायाम होतो आणि आपली दमछाक लवकर व्हायला लागते. त्यामुळे उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात व्यायामाचे प्रमाण कमी असावे आणि थंडीमध्ये आपण व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे भरपूर असा व्यायाम करू शकतो. रोजच्या रोज जर प्रमाणापेक्षा जास्त व्यायाम व्हायला लागला तर वजन हे चुकीच्या पद्धतीने कमी व्हायला लागते, आपल्याला थकवा यायला लागतो, खोकलाही सुरू होतो, डोळ्यासमोर अंधारी यायला लागते किंवा अजूनही काही गंभीर गोष्टी होऊ शकतात. म्हणून आपण योग्य प्रमाणातच व्यायाम करणे आवश्यक आहे. आता बघूयात की व्यायामाचे काय काय फायदे आहेत. तर व्यायामाने आपल्या शरीरात असलेला सगळ्यात महत्त्वाचा दोष आणि मेन दोष, जे आयुर्वेदात 3 दोष सांगितलेले आहेत, वात, पित्त, कफ, त्यामधला मेन दोष वात हा याचे कार्य व्यवस्थित राहण्यास मदत होते, शरीर हलके होण्यास मदत होते, शरीराची कष्ट करण्याची क्षमता वाढते, मनामध्ये पॉझिटिव्हिटी आणि उत्साह वाढतो, आपले स्नायू बळकट होतात, फिगर मेंटेन होण्यासही मदत होते आणि शरीरातली अतिरिक्त जी चरबी आहे, मेद धातू, फॅट, हे कमी होण्यास मदत होते आणि भूक चांगली लागू लागते आणि आपली पचनशक्ती वाढते. त्यामुळे नियमितपणे व्यायाम नक्की करावा. आणि व्यायामानंतर अंग तापलेले असते तर अंग तापलेले असताना लगेचच आंघोळ करू नये. याने शरीरातली उष्णता बाहेर पडण्याच्या ऐवजी आतच कोंडली जाते आणि आपल्याला उष्णतेचे त्रास होऊ शकतात. म्हणून व्यायामानंतर आपले शरीर थंड होण्यासाठी म्हणजे कूलिंग डाऊन होण्यासाठी 15 ते 20 मिनिट आपल्या हाताने आपल्या सगळ्या शरीराला मसाज करावा आणि त्यानंतर थोडा वेळ शवासन करावं आणि अशा प्रकारे शरीर कूलिंग डाऊन केल्यानंतर आंघोळ करण्यास हरकत नाही. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन जर तुम्ही व्यायाम केला तर त्याचे रिझल्ट तुम्हाला नक्कीच दिसून येतील आणि तुमचे आरोग्य चांगले राहील. यावर तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट करून नक्की विचारा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.